नमस्कार, 11:30च्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. तामिळनाडूमध्ये राजकीय पेच वाढला. अण्णा द्रमुकच्या शशिकला आणि पन्नीरसेल्वम यांचे संख्याबळाचे दावे, दोन्ही नेते आज राज्यपालांची भेट घेणार. भ्रष्ट्राचार आणि काळ्या पैशाच्या विरोधात सुरू असलेली लढाई राजकीय नाही, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची स्पष्टोक्ती. बँक खात्यातून पैसे काढण्यावर 13 मार्चपासून कोणतेही निर्बंध राहणार नाहीत. 20 फेब्रुवारीपासून आठवड्याला 50,000 रुपये काढता येणार. गेल्या 2 वर्षापासून राज्याचा प्रगतीचा आलेख चढाच राहिला असल्याचा मुख्यमंत्र्यांचा दावा. नापिकी आणि दुष्काळामुळे अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांकडे सरकार दुर्लक्ष करत असल्याचा अशोक चव्हाण यांचा आरोप. आणि हैदराबादमध्ये बांगलादेशविरुद्धच्या कसोटी सामन्यात खराब सुरुवातीनंतर भारतानं डाव सावरला. आणि आता सविस्तर वृत्त. तामिळनाडूचे काळजीवाहू मुख्यमंत्री पन्नीरसेल्वम आणि जयललिता यांच्या सहकारी शशिकला या दोघांनीही आपापल्या संख्याबळाचे दावे केले आहेत. पन्नीरसेल्वम आणि आज शशिकला आपापल्या बहुमताच्या दाव्यासाठी राज्यपालांची भेट घेणार आहेत. या घडामोडीच्या पार्श्वभूमीवर शशिकला यांनी आपल्या समर्थक आमदारांना अज्ञातस्थळी हलवलं आहे. तर पक्षाचे काही खासदार दिल्लीत दाखल झाले असून ते राष्ट्रपतींसमोर पक्षाच्या आमदारांना सादर करण्याची शक्यता आहे. राज्यपाल चे विद्यासागर राव आज चेन्नईमध्ये दाखल होणार असून यावेळी त्यांच्यासमोर दोन्ही गटांच्या बहुमताचा दावा सादर केला जाणार आहे. भ्रष्ट्राचार आणि काळा पैसा यांच्याविरोधातली लढाई राजकीय नाही आणि कोणत्याही एका पक्षाच्या विरोधात नाही, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्पष्ट केलं आहे. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील आभार प्रस्तावावरच्या चर्चेला राज्यसभेत उत्तर देताना ते बोलत होते. भ्रष्टाचाराच्या विरोधात केलेल्या कारवाईमुळे प्रामाणिक लोकांचं सक्षमीकरण होईल, असं ते म्हणाले. भ्रष्टाचारामुळे देशातल्या गरीब आणि मध्यम वर्गाच्या आशा आकांक्षावर विपरीत परिणाम झाला आहे. त्यामुळे जे लोक या व्यवस्थेमध्ये फसवणूक करण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांच्या विरोधामध्ये सरकार कठोर पावलं उचलेल आणि त्यामुळे गरिबांना न्याय मिळेल, असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला. दहशतवादी आणि नक्षलवाद्यांकडून मोठ्या प्रमाणात बनावट नोटांचा वापर होत होता. विमुद्रीकरणानंतर त्याला पायबंद बसला आहे, असं ते म्हणाले. विमुद्रीकरणाचा निर्णय हा जागतिक कीर्तीच्या अर्थतज्ज्ञ आणि विद्यापीठांसाठी केस स्टडीचा विषय ठरला असल्याचं मोदी यावेळी म्हणाले. त्यांचं भाषण सुरू असताना विरोधक आणि सत्ताधारी यांच्यात शाब्दिक चकमक झाली. त्यानंतर विरोधकांनी सभात्याग केला. पंतप्रधानांच्या कालच्या वक्तव्यावरून राज्यसभेत आजही गदारोळ सुरू असून गदारोळामुळे राज्यसभेचं कामकाज दुपारी 12 वाजेपर्यंत स्थगित करण्यात आलं आहे.
पंतप्रधान ग्रामीण डिजिटल साक्षरता अभियानाला केंद्रीय मंत्री मंडळानं मंजुरी दिली आहे. त्यानुसार मार्च 2019 पर्यंत 6 कोटी ग्रामीण घरांना डिजिटल साक्षर बनवण्यात येणार आहे. यासाठी लागणाऱ्या 2315 कोटी रुपयांचा निधी केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजूर केला आहे. डिजिटल साक्षरतेसाठीचं हे जगातलं सर्वात मोठं अभियान असणार आहे. या अंतर्गत ग्रामीण भागातल्या जनतेला संगणकासह इतर डिजिटल उपकरणं चालवण्याचं प्रशिक्षण देण्यात येणार आहे. तसंच त्यांच्या फायद्यांबद्दल मार्गदर्शन करण्यात येणार आहे. मंत्रिमंडळानं फ्रान्ससोबत विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्राशी संबंधित एका करारावर आपली सहमती दर्शवली आहे. विमुद्रीकरणानंतर बँकांच्या बचत खात्यामधून पैसे काढण्यावर असलेली मर्यादा रिझर्व्ह बँकेनं वाढवली असून 20 फेब्रुवारीपासून खातेदार आपल्या बचत खात्यातून दर आठवड्याला 50,000 रुपये काढू शकतील. तसंच 13 मार्चनंतर यावर कोणतीही मर्यादा असणार नाही. वाढत्या सायबर गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी आणि ऑनलाईन व्यवहारांवर वचक ठेवण्यासाठी एक समिती स्थापन करण्यात आली आहे. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर उर्जित पटेल यांनी भारतीय रिझर्व्ह बँकेचं 6वं द्वैमासिक पतधोरण जाहीर केल्यावर ही माहिती दिली. बँकेनं आपल्या प्रमुख व्याजदरामध्ये कोणतेही बदल न करता व्याजदर जैसे थे ठेवल्यानं रेपो रेट पूर्वी इतकाच म्हणजे 6.25% इतका तर रिव्हर्स रेपो 5.57% कायम ठेवला आहे. देशाच्या आर्थिक वृद्धिदरामध्ये काहीशी घट होऊन चालू आर्थिक वर्षामध्ये तो 6.9% इतका राहिला असं रिझर्व्ह बँकेचा अंदाज असल्याचं उर्जित पटेल यांनी सांगितलं. राज्यात महानगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापू लागलं आहे. सत्ताधारी पक्षाकडून विकासाचे दावे केले जात आहेत, तर हे दावे फेटाळत सत्ताधाऱ्यांवर अकार्यक्षमतेचा आरोप विरोधी पक्षांकडून होत आहे. त्यातच सध्या प्रचारात विकासाबरोबरच पारदर्शक कारभाराचा मुद्दाही सातत्यानं चर्चेला येतोय.
राज्य सरकारनं गेल्या 2 वर्षात विविध योजनांच्या सहाय्यानं राज्याचं चित्र बदलण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला असून राज्याच्या प्रगतीचा आलेख चढा राहिला आहे, असा दावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलाय. औरंगाबाद जिल्ह्यात बिडकीन इथं जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारसभेत ते बोलत होते.
याच सरकारच्या कालावधीमध्ये नांदूर मध्यमेश्वर प्रकल्प देखील आम्ही पूर्ण करून दाखवू. आणि एवढंच नाही तर या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जायकवाडीचे जे काही वेगवेगळे प्रकल्प आहेत ते देखील पूर्ण करण्याचं काम हे राज्य सरकारच्या वतीनं निश्चितपणे केलं जाईल. वॉटर ग्रीडचं काम आम्ही या ठिकाणी करतो की ज्या माध्यमातून पाण्याची कमतरता दूर झाली पाहिजे. मला सांगताना आनंद वाटतो, पहिल्यांदा समन्यायी पाणी वाटपामध्ये जर मराठवाड्याला कोणी न्याय दिला असेल तर तो या भाजपच्या सरकारने या ठिकाणी दिला.
राज्यात ग्रामीण भागात गेल्या 50 वर्षात शिक्षण, आरोग्य आणि रोजगार या सुविधा पोहोचल्या नव्हत्या. 50 वर्ष राज्य करणाऱ्यांनी बऱ्याच समस्या निर्माण केल्या होत्या, असा आरोप मुख्यमंत्र्यांनी केला. राज्य सरकारनं शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबवल्या असून 2017 अखेरपर्यंत मागेल त्याला सोलर फीडरवर चालणारं कृषी पंप दिलं जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना 24 तास वीज मिळू शकेल, असं ते म्हणाले. जलयुक्त शिवारांमुळे 12 लाख हेक्टर अतिरिक्त जमीन सिंचनाखाली आल्याचंही त्यांनी सांगितलं. केंद्रात आणि राज्यात भाजपाचं सरकार आहे. नुकत्याच झालेल्या नगरपालिका निवडणुकातही भाजपच प्रथम क्रमांकावर आहे. आताही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकातही भाजपाला एक हाती सत्ता देण्याचं आवाहन मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं. या प्रचारसभेला भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे देखील उपस्थित होते. पुढील 5 वर्ष राज्यात खताचे भाव वाढू देणार नाही आणि वाढले तरी वाढीव रक्कम सरकार भरेल, असं आश्वासन दानवे यांनी दिलं. जालना जिल्ह्यातल्या राजूर इथंही भाजपा उमेदवारांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्र्यांची सभा झाली. भाजपाच्या हाती सत्ता दिली तर जिल्हा परिषदेला निधीची कमतरता भासू दिली जाणार नाही, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. हिंगोलीतही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रचारसभा घेतली. शेतीची उत्पादकता वाढवणं गरजेचं असून त्याशिवाय शेतकऱ्यांची अवस्था सुधारणार नाही हे लक्षात घेऊनच कृषी क्षेत्राला बळकटी आणण्यासाठी राज्य सरकार एक अभिनव उपक्रम राबवणार आहे, असं ते म्हणाले. शेतजमिनीचा ओलावा, हवेतील आर्द्रता, तापमान याविषयीची अद्ययावत माहिती देणारं स्वयंचलित हवामान केंद्र प्रत्येक तालुक्यातल्या मंडळात उभारणार असल्याची घोषणाही त्यांनी यावेळी केली. विदर्भ आणि मराठवाड्यातल्या गावांमधल्या शेतीचा विकास करण्यासाठी जागतिक बँकेच्या सहाय्यानं 5,000 कोटी रुपयांचं अर्थसहाय्य मिळालं आहे. यातूनच संपूर्ण कृषी क्षेत्राच्या प्रगतीकरता नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना सुरू केल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. मुंबईत मुलुंड इथं मुख्यमंत्र्यांची पहिलीच प्रचारसभा झाली. पारदर्शकता आणि विकास हाच भाजपाचा अजेंडा असल्याचं त्यांनी या प्रचारसभेत ठासून सांगितलं. शिवसेनेनं केंद्र सरकारच्या अहवालाचा विपर्यास करून चुकीचा प्रचार केला असा आरोप मुख्यमंत्र्यांनी यावेळी केला. या अहवालानुसार पारदर्शी कारभारात मुंबई महानगरपालिका तिसऱ्या क्रमांकावर आहे, मात्र ती पहिल्या क्रमांकावर असल्याचा शिवसेनेचा दावा दिशाभूल करणारा असल्याची टीका त्यांनी यावेळी केली. गेल्या 7 वर्षांपासून मुंबई पालिकेच्या अंतर्गत लेखापरीक्षणाला मंजुरी मिळालेली नाही या मुद्द्याकडे मुख्यमंत्र्यांनी लक्ष वेधलं. मुलुंड इथलं डम्पिंग ग्राउंड सुरू ठेवण्यामागे कोणाचं हित आहे हे जनतेनं शोधावं असं ते म्हणाले. आपण केवळ कलगी तुऱ्यासाठी भाषण करत नसून खऱ्या अर्थानं मुंबई सुंदर करण्यासाठी प्रयत्न करत आहोत. मुंबईतल्या वाहतूक व्यवस्थेचं सुसूत्रीकरण करण्यासाठी राज्य सरकारनं मुंबईत मेट्रोचं जाळं उभारण्याचा संकल्प हाती घेतला आहे. प्रलंबित ट्रान्स हार्बर लिंकचं कामही येत्या जुलै महिन्यापासून सुरू होणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
शेतकऱ्याला केंद्रबिंदू मानून केंद्र आणि राज्य सरकारनं सुरू केलेल्या विविध योजनांचा लाभ शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेत भाजपाची सत्ता आवश्यक आहे, असं प्रतिपादन भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी केलं. जिल्हा परिषद निवडणुकांसाठी लातूर इथं ते पत्रकार परिषदेत बोलत होते. निवडणुकीनंतरही राज्यातलं सरकार भक्कम राहणार असून ते आपला कार्यकाळ पूर्ण करेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. सरकारनं जलयुक्त शिवारासारखी शाश्वत योजना यशस्वी केली असून त्याचा परिणाम ग्रामीण भागाच्या विकासाच्या रूपानं प्रत्यक्ष दिसत आहे, असंही ते म्हणाले. केंद्र सरकारच्या अहवालात शिवसेनेच्या ताब्यातली मुंबई महानगरपालिका ही पारदर्शी कारभारात पहिल्या क्रमांकावर आहे, असं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सांगितलं. मुंबईत कांदिवली इथं आयोजित प्रचारसभेत ते बोलत होते. पारदर्शी कारभाराबाबत शिवसेनाही तितकीच आग्रही आहे, पण सरकारचं कामही पारदर्शी होऊ द्या, असंही ते म्हणाले. मुंबई महापालिकेनं 700हून जास्त उद्यानं निर्माण केली. पाण्याची समस्या सोडवण्यासाठी शिवसेना प्रमुखांच्या नावे जलाशय तयार केला. 3.5 वर्षात धरण पूर्ण केलं. स्वतःचं हक्काचं धरण असलेलं मुंबई महापालिका ही पहिली महापालिका आहे, असंही ठाकरे यांनी यावेळी सांगितलं. 500 चौरस फूट असलेला घरांचा मालमत्ता कर रद्द करणार, शालेय विद्यार्थ्यांना मोफत बस प्रवास सुरू करणार, स्वच्छता कामगारांना हक्काचं घर मिळवून देणार, असंही ठाकरे यांनी यावेळी सांगितलं. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी राष्ट्रीय समाज पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ पक्षाचे अध्यक्ष तसंच पशुसंवर्धन आणि दुग्धविकास मंत्री महादेव जानकर यांनी अहमदनगर जिल्ह्यात विविध ठिकाणी सभा घेतल्या. जिल्ह्यातल्या मांजरी, नेवासा, बेलापूर इथं जानकर यांनी सभा घेऊन आपली भूमिका मांडली. विकास कामात राष्ट्रीय समाज पक्ष आघाडीवर राहील असा विश्वास जानकर यांनी यावेळी व्यक्त केला. नापिकी आणि दुष्काळामुळे अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांकडे सरकार दुर्लक्ष करत असल्याचा आरोप काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी केला आहे. ते नांदेड जिल्ह्यातल्या प्रचारसभेत बोलत होते. शेतकऱ्यांचं कर्ज माफ करावं ही मागणी काँग्रेसनं सातत्यानं लावून धरली आहे, मात्र सरकार कोणत्याही प्रकारे या मागणीची दखल घेत नाही, अशी टीका चव्हाण यांनी केली. गेल्या 2 वर्षात सरकारच्या कामगिरीचं मूल्यमापन केल्यास या सरकारनं शेतकऱ्यांच्या आणि सर्वसामान्यांच्या हिताचे कोणतेही धोरणात्मक निर्णय घेतले नसल्याचं दिसेल, असंही ते म्हणाले.
वळूया बातम्यांकडे. 28 सदस्यांच्या युरोपियन युनियनमधून बाहेर पडण्याच्या संदर्भात ब्रिटनच्या संसदेमध्ये एका महत्वाच्या विधेयकावर झालेल्या मतदानात पंतप्रधान थेरेसा मे यांच्या सरकारचा विजय झाला आहे. या विधेयकावर झालेल्या मतदानामध्ये सत्ताधारी पक्षानं 494 विरुद्ध 122 अशा फरकानं विजय मिळवला. या विधेयकाला मिळालेल्या मंजुरीमुळे आता ब्रिटनला ब्रेक्झिट म्हणजेच युरोपियन युनियनमधून बाहेर पडण्याच्या प्रक्रियेची औपचारिकता सुरू करता येणार आहे. त्यानुसार ब्रिटन या संदर्भातल्या वाटाघाटी सुरू करेल.
दृष्टीबाधितांच्या दुसऱ्या T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेमध्ये भारतीय संघाची विजयी घोडदौड सुरू आहे. आंध्र प्रदेशामध्ये झालेल्या आजच्या सामन्यात भारतानं नेपाळवर 152 धावांनी दणदणीत विजय मिळवला आहे. भारतानं 20 षटकात 1 बाद 289 धावा केल्या. या आव्हानांचा पाठलाग करताना नेपाळचा संघ मात्र 5 बाद 137 धावांपर्यंतच मजल मारू शकला. भारतीय फलंदाज अजयकुमार रेड्डी यानं 109, व्यंकटेश्वरा राव यांनी 82 तर दुर्गा राव यानं 53 धावांची महत्त्वपूर्ण खेळी केली. दरम्यान कर्नाटकातल्या अलूर इथं झालेल्या सामन्यात पाकिस्ताननं वेस्ट इंडिजचा 182 धावांनी पराभव केला, तर श्रीलंकेनं बांगलादेशवर 6 गडी राखून विजय मिळवला. तसंच दक्षिण आफ्रिकेनं न्यूझीलंडवर 9 गडी राखून विजय मिळवला, तर इंग्लंडनं ऑस्ट्रेलियाचा 58 धावांनी पराभव केला. आजचा बहुतेक तरुण वर्ग शिक्षण झाल्यानंतर नोकरीच्या शोधात फिरतो, मात्र उच्च शिक्षण घेतल्यानंतर शेतीचा विचार करणारे फारच कमी आहेत. जळगाव जिल्ह्यातले राकेश पाटील यांनी उच्च शिक्षित तरुणांना पारंपरिक शेतीबरोबरच जोड व्यवसाय म्हणून मशरूम प्रकल्प उभारला आहे. यातूनच त्यांना चांगलं उत्पन्न मिळत आहे.
आजच्या बदलत्या खाद्य संस्कृतीत मशरूमला विशेष महत्त्व आलं आहे. मशरूममध्ये 90% प्रोटीन असल्यानं लहान मुलं आणि रुग्णांसाठीही मशरूम अतिशय उपयुक्त ठरतं. मशरूमचं हेच महत्त्व लक्षात घेऊन जळगाव जिल्ह्यातल्या करंजे या ग्रामीण भागातले युवा शेतकरी राकेश पाटील यांनी पारंपरिक शेतीबरोबरच मशरूमचं उत्पादन घ्यायचं ठरवलं. राकेश यांनी पुण्यातल्या कृषी महाविद्यालयातून मशरूमचा शास्त्रोक्त पद्धतीनं अभ्यास केला. त्यानंतर नियोजन करून आपल्या शेतात 3000 स्क्वेअर फूट क्षेत्रात बंदिस्त शेडनेट हाऊस उभारलं. यात मशरूमसाठी आवश्यक तापमान आणि आर्द्रता निर्माण करून मशरूमची लागवड केली. या प्रकल्पासाठी त्यांना कृषी विभागाकडून अनुदान मिळालं. हा प्रकल्प उभारण्यासाठी त्यांना सुमारे 18 लाख रुपये खर्च आला. मशरूम पिकातून दिवसाला त्यांना साधारण 70 ते 100 किलो उत्पादन होत असल्यानं पाटील यांना चांगलाच नफा मिळत आहे.
याची कॅपॅसिटी आहे दिवसाला 70 ते 100 kg fresh mushroom production करण्याची. त्यामध्ये आम्ही बाकीचं ड्राय करतो म्हणजे, आणि 20 ते 25 kg mushroom fresh mushroom हे नाशिक किंवा जळगाव येथील स्थानिक बाजारपेठेत पाठवलं जातं. याचा मंथली टर्नओव्हर 300 kg dry mushroom बनवण्याचा असून जवळपास 600 ते 800 या भावाने जवळपास 2.5 ते 3 लाखापर्यंत जातं. आणि उरलेला 20 ते 25 kg mushroom आम्ही नाशिक किंवा जळगावला पाठवलं जातं.
राकेश यांच्या मशरूमला नाशिक, अमरावती, नगर, पुणे शहरातून मोठी मागणी आहे. नोकरीच्या मागे न लागता राकेश पाटील यांनी यशस्वी केलेला हा मशरूमचा प्रकल्प इतर शेतकऱ्यांसाठी तसंच तरुणांसाठीही प्रेरणादायी ठरू शकतो.
क्रिकेट. हैदराबाद इथं बांगलादेशविरुद्ध आजपासून सुरू झालेल्या कसोटी क्रिकेट सामन्यात खराब सुरुवातीनंतर भारतानं डाव सावरला. कर्णधार विराट कोहलीनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला. मात्र बांगलादेशचा जलदगती गोलंदाज टस्किन अहमद यानं सलामीवीर राहुलला केवळ 2 धावांवर बाद करून भारताला पहिला हादरा दिला. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावर आलेल्या चेतेश्वर पुजारा आणि सलामीवीर मुरली विजय यांनी सावध फलंदाजी करत आणखी पडझड होऊ दिली नाही. उपहारापर्यंत भारताच्या 1 बाद 86 धावा झाल्या होत्या. हवामान. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात तापमानाच्या सरासरीमध्ये किंचित वाढ झाली. राज्याच्या उर्वरित भागात किमान तापमान सरासरीच्या जवळपास होतं. येत्या 24 तासामध्ये संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. तामिळनाडूमध्ये राजकीय पेच वाढला. अण्णा द्रमुकच्या शशिकला आणि पन्नीरसेल्वम यांचे संख्याबळाचे दावे. दोन्ही नेते आज राज्यपालांची भेट घेणार. भ्रष्ट्राचार आणि काळ्या पैशाच्या विरोधात सुरू असलेली लढाई राजकीय नाही, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची स्पष्टोक्ती. बँक खात्यातून पैसे काढण्यावर 13 मार्चपासून कोणतेही निर्बंध राहणार नाहीत. 20 फेब्रुवारीपासून आठवड्याला 50,000 रुपये काढता येणार. गेल्या 2 वर्षापासून राज्याचा प्रगतीचा आलेख चढाच राहिला असल्याचा मुख्यमंत्र्यांचा दावा. नापिकी आणि दुष्काळामुळे अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांकडे सरकार दुर्लक्ष करत असल्याचा अशोक चव्हाण यांचा आरोप. आणि हैदराबादमध्ये बांगलादेशविरुद्धच्या कसोटी सामन्यात खराब सुरुवातीनंतर भारतानं डाव सावरला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.